मला नंबर द्या ना तुमचा. सत्त्याण्णव त्रेसष्ट चौवेचाळीस त्रेपन्न दहा.
निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सालाबादप्रमाणे उत्साहात साजरी झाली. निफाड तालुक्यामध्ये ब्रास बँड म्हणून नावलौकिक असलेले शेख मास्टर आणि जोगले ब्रास बँड यांच्या समवेत वाजत गाजत गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत महिलांनी भगवे फेटे परिधान करून तसंच भगवा गणवेश परिधान करून शाळेच्या मुली आणि मुलं आणि लेझिम पथक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ आणि युवा पिढीच्या समवेत शिवप्रभूंच्या जयंतीची मिरवणूक निघाली. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रतापगडावर अफजलखान वधाचा देखावा सादर केला. या प्रसंगी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.